हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तुमची ताई पण अगदी मजेत आहे. स्वामींचं नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर सकाळी सकाळी ना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो नाश्त्याचा. काय नाश्ता करत जावा रोज ना, तेच ना आपल्याला खूप मोठा प्रश्न असतो. पण त्याचा पण जुगाड मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला I think माहिती असेल हा पदार्थ काय आहे तो. गुळाचा लाडू म्हणतात याला. पोळी आणि गुळाचा लाडू केलेला आहे मी. I think तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर रेसिपी सांगते. आपल्या शिळ्या पोळ्या असतात ना, त्या मिक्सरला बारीक करून घेतल्या. त्यामध्ये ना थोडासा गूळ टाकला, जायफळ टाकलं, वेलची टाकली आणि आपलं गाईचं तूप. मस्त असं हेल्दी नाश्ता माझा तयार झालेला आहे. ते सगळं मिश्रण एकत्र करून त्याचा लाडू बांधून घेतला. आणि फक्त हा नाश्ता माझ्यासाठीच नाही केला मी, तर वेदांतला पण आहे ना टिफिनला दिलेला आहे. वेदांतचं स्कूल आहे ना सध्या 10 वाजेपर्यंतच आहे, 8 ते 10 वाजेपर्यंत. पण मग सकाळी 7:30लाच घराच्या बाहेर पडतो, तर मग त्याला भूक लागून जाते. मग त्याच्यासाठी सुद्धा 2 लाडू दिले, माझ्यासाठी एक काढून ठेवला आणि मिस्टरांना एक दिला सकाळी सकाळी जाताना. आणि शिळ्या पोळ्यांचाच तो लाडू छान बनतो बरं का, ताज्या पोळ्यांचा इतका खास बनत नाही, शिळ्या पोळ्यांचाच तो लाडू खूप छान बनतो. सो नक्की ट्राय करून बघा. आता सेकंड आज तुमच्यासोबत खूप महत्त्वाचं शेअर करणार आहे, ते म्हणजे हे मेदारी. मेदारी औषध आहे ना, हे खूप छान बेनिफिट देतं. याआधी माझ्या एका जुन्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, पण आता नव्याने खूप ताई आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे ना, तर त्यांच्यासाठी खास मी पुन्हा शेअर करते मेदारी औषध. तर हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल मेडिकलमध्ये, आणि नाहीच मिळालं तर त्याची मी तुम्हाला लिंक जर मिळाली ऑनलाईन असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथूनसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. याचे बेनिफिट जर तुम्ही ऐकले ना तर तुम्ही नक्की हे परचेस करा, मला गॅरंटी आहे. याचे बेनिफिट तुम्हाला सांगते आता. या औषधामुळे आहेत ना आपण लठ्ठपणा आपला कमी होतो, त्यानंतर आपली डोकेदुखी कमी होते, त्यानंतर ॲसिडिटी कमी होत असते आणि आपल्या जो ताणतणाव आलेला असतो ना, जो डोक्यावरती मनावरती, तो सुद्धा या औषधाने खरंच कमी होतो. याचा मला स्वतःला पर्सनली खूप अनुभव आला आहे ना, त्यामुळे मी म्हटलं चला माझ्या ताईंसाठी हा शेअर करूया, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी शेअर करूया. लेडीज जेंट्स दोघं पण हे घेऊ शकता, खूप बेनिफिट्स आहे याचेवाले. लठ्ठपणा तर नाही कमी होत बरं का, मी खरं ते सांगेल, लठ्ठपणा इतका नाही कमी होत, ते त्याचं रेग्युलरली सेवन करावं लागतं आणि त्याच्यासोबत त्यांना टॅबलेट मिळतात त्यासुद्धा घ्याव्या लागतात, तेव्हा कुठे जाऊन लठ्ठपणा मे बी कमी होत असेल. पण मला तर माझ्या बॉडीमध्ये लठ्ठपणा सोडला तर बाकीचे भरपूर बेनिफिट्स मिळाले आणि माझ्या पिरियड्समध्ये सुद्धा सुधारणा झाली. जे पिरियड्स माझे रेग्युलर झाले, त्यामुळे 8-8 दिवस लेट यायचे ना, तर ते अगदी आता सायकल पण व्यवस्थित झालेली याची. तर तुम्हाला परचेस करायचं असेल ना तर खरंच तुम्ही ही म्हणजे औषधे ना परचेस करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. खरंच खूप बेनिफिट्स देणारं हे औषध आहे. आणि घ्यायचं कसं माहिती का हे, तर सकाळी नाश्ता झाला की 45 मिनिटानंतर 2 झाकण घ्यायचं आणि त्यानंतर गरम पाणी प्यायचं आणि रात्री जेवणानंतर डायरेक्ट, दुपारच्या जेवणानंतर नाही घेतलं तरी चालतं, सकाळच्या नाश्त्यानंतर आणि रात्रीच्या जेवणानंतर 45 मिनिटानंतर घ्यायचं. त्याच्यासोबत जे झाकण येतं ना प्लास्टिकचं, तर त्या प्लास्टिकचे जे झाकण आहे त्याचे 2 बुच्चन ते 2 झाकण ते घ्यायचं आणि मस्त फील होतं. उन्हाळ्यामध्ये तर खरंच बेनिफिट आहे या औषधाचा, कारण उन्हाळ्यामध्येच जास्त करून आपल्याला असं खूप म्हणजे अस्वस्थ जाणवत असतं, सारखं झोपावं असं वाटतं. पण हे औषध घेतलं ना तुम्ही दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक फील होणार आहे. माझ्या दिवसभरच्या एनर्जीचं जे म्हणजे रिझन असेल ना तर ते हे औषध आहे. खरंच खूप छान आहे. आवर्जून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ आणलेला आहे. जर फायदा झालाच तुम्हाला तर चांगलीच गोष्ट आहे आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आता तर चला, औषध वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. एनर्जी मस्त अशी संचारलेली आहे अंगामध्ये आणि आता करते किचनची क्लिनिंग.
ॲक्च्युली सकाळची भांडी वगैरे सगळी घासून झाली होती आणि किचन मला असं भरलेलं आहे ना अजिबात आवडत नाही. त्यामुळे मग जेवढी भांडी 2-3 भांडी जरी साचली ना ती पटकन नळाखाली कशी धुवून घेते, घासून घेते, म्हणजे किचन अगदी मोकळा होऊन जातो. तर आता सकाळीच टिफिन वगैरे दिला आहे मिस्टरांना, भेंडीची भाजी चपाती दिली होती, वेदांतला लाडू दिले होते. मग सकाळी थोडाफार किचन खराब होता, मग तो सगळा आवरून घेतला पहिले आणि मग नंतर स्वतःसाठी नाश्ता करायला घेतला. कारण ते किचनवरती असा सगळा पसारा पडलेला असला ना की मग घशाखाली घासच उतरत नाही. ते मिसी मिसी किचन बघून खूप म्हणजे विचित्र वाटतं. मग जो काही पसारा होता तो सकाळीच आवरून घेतला, भांडी पण घासून घेतली, फक्त राहिला होता तो किचन ओटा क्लीन करायचा आणि गॅस क्लीन करायचा. तर गॅस बघा मी 2 दिवसातून आहे ना पाण्याने धुवून काढते, अदरवाईज आहे ना मी असं स्प्रे करूनच आहे ना गॅस धुवत असते. कारण सारखं पाण्याने जर गॅस धुतला ना तर खराब होतो लवकर, त्याचे बर्नर खराब होतात. परत आतल्या साईडने जी गॅसची म्हणजे गॅसची जी नळी असते, पाईप असतो तो खराब होतो, बटणं खराब होत असतात. त्यामुळे मग मी सारखा सारखा गॅस धुवत नाही, असं लिक्विड तयार करून ठेवलेलं आहे. त्या लिक्विडमध्ये ना काय काय माहिती आहे का, पाणी घेतलं आहे, विम जेल घेतलेलं आहे आणि बेकिंग सोडा आणि असला तर लिंबू, तर तो पिळून ते लिक्विड आहे ना असं तयार करून ठेवलेलं आहे. लवकर पटकन मस्त असं स्प्रे करून घेतलं ना की गॅस अगदी क्लीन होऊन जातो. कोरड्या कपड्याने वरतून पुसून घेते, नंतर थोडंसं साधं पाणी मारते आणि साध्या पाण्याने सुद्धा सगळं काही क्लीन करून घेत असते. तर कसं किचन एकदा क्लीन झाला ना बाबा तर एकदम मनाला शांतता वाटते, अगदी बघून आनंद वाटतो तो किचन अगदी स्वच्छ क्लीन असा, म्हणजे दिवसभर टेन्शन नसतं. तसं तर आता मला काय म्हणतात दुपारी पुन्हा आता बनवायचा आहे स्वयंपाक, मुंगाच्या डाळीची खिचडी वगैरे चाललंय विचार, लाईट लाईटच थोडंसं. आणि गरमी इतकी वाढली ना बापरे, नाशिकला पण आता खूप गरम व्हायला लागलेलं आहे. तर रात्रीची झोपच होत नाही ॲक्च्युली, खूप गरम होतं आहे, सिलिंग फॅनच आहे. तर चाललाय विचार कूलर पण घ्यायचा, तर कोणत्या कंपनीचं घेते काय घेते ते सध्या सर्च करते मी. तर सर्चिंग झालं ना एकदा फायनली की व्यवस्थित बघून वगैरे ते कूलर घेईल आणि जर घेतलं तर तुमच्यासोबत मी ते नक्की शेअर करते. चाललंय उद्याच घ्यावं असं किंवा मग आज संध्याकाळी वगैरे जाईल, तर परचेस केलं तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर ते किचन वगैरे तर आवरून झालं, त्यानंतर मग माठ घेतला धुवायला आणि माठ मी मिठानेच स्वच्छ करत असते, साबण वगैरे लावत नाही माठाला. माठ पण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, निरमा पावडर किंवा मग साबणाने अजिबात स्वच्छ करायचा नाही. मीठ असतं ना आपलं, त्याच्यानेच घासून काढायचा. त्याने काय होतं की माठाला वास लागत नाही निरमाच्या याचा, आणि जे ओपन अप जे छिद्र असतात ना ते पण ओपन होतात आणि माठातलं पाणी ना अतिशय थंड होतं. तर याच्या टिप्स वगैरे मी ऑलरेडी आधी आपल्या चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे मी आता याचा काही डिटेल तुम्हाला सांगत नाही.
आणि माठ मी आहे ना गॅलरीतच आणून ठेवत असते. माठामध्ये इतकं फ्रीजसारखं थंड पाणी होतं ना माझ्या की बस. तर चला आता आंघोळ वगैरे झाली आहे, शॉवर पण घेऊन झाला. सकाळीच एकदा आंघोळ केली, पण गरमीमुळे ना डबल डबल आंघोळ करावी वाटते, पुन्हा पुन्हा आंघोळ करावीशी वाटते. तर आता तुम्ही म्हणाल की फ्रेश वगैरे झाली आणि हे कोणतं ड्रिंक घेते तू, तर आणखीन एक ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करते. बघा त्या ड्रिंकला आहे ना आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना ह्या तीन गोष्टी लागणार आहे उन्हाळ्यासाठी. उन्हाळ्यामध्ये ना या गोष्टी आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिट देणाऱ्या असतात आणि थंडावा निर्माण करतात. तुम्हाला तर माहिती आहे पुदिन्याचे तर फायदे माहितीच, नव्याने सांगायची काहीच गरज नाही आहे. सो ते पण ड्रिंक मी दुपारच्या टायमिंगला सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे झाला ना की दुपारच्या टायमिंगला हे ग्रीन ज्यूस करून आहे ना अशा पद्धतीने करून घेते. माझ्याकडे ज्युसर नाही आहे, मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने त्याची पेस्ट तयार करून घेते आणि मग चाळणीच्या साहाय्याने आहे ना ते गाळून घेते. तर आता कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना यांचे तर बेनिफिट्स उन्हाळ्यामध्ये ना खूप येतं आपल्याला, इतर वेळ तर आहेच, पण उन्हाळ्यामध्ये पोटामध्ये थंडावा द्यायचं काम तर हे करतच असतात. आणि उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हे अशा पद्धतीचे काही वेगवेगळे ड्रिंक्स तयार करा, ज्यूस तयार करून प्यायचा प्रयत्न करा. मला माहिती आहे ज्या वर्किंग वुमन आहे त्यांना नाही मिळत टायमिंग वगैरे, पण रात्रीच करून ठेवत जा, सोबत ती बॉटल कॅरी करत जा. कसं आहे ना, आपली बॉडी जेवढी हायड्रेट राहील ना तेवढं चांगलं आहे, कारण वर्किंग वुमन ह्या बाहेर पडत असतात ना, तर त्यांच्यासाठी तर खूपच गरजेचं आहे. आम्ही तर काय घरात असतो, मी घरात असूनसुद्धा अशा पद्धतीचे ज्यूस थोडेफार तयार करून स्वतःसाठी पित असते, वेदांतला देत असते. तर आता ह्या अशा पद्धतीचं व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच मी कसं बनवलं ज्यूस. त्यानंतर त्यामध्ये ना थोडंसं लिंबू पण टाकणार आहे. सी व्हिटॅमिन असतं, स्किनसाठी सुद्धा बेनिफिट असतं. उन्हाळ्यामध्ये लिंबूचं सेवन पण करणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे मस्त असं ज्यूस हे तयार करत आहे. त्यानंतर आहे ना थोडंसं गोड आंबट असं लागण्यासाठी त्याच्यामध्ये ना साखर टाकण्याऐवजी मी मध टाकलेलं आहे. मधाचे पण खूप फायदे आपल्याला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हे ग्रीन ज्यूस बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. आणि बघा हे जलजिरा आणलेलं आहे. जलजिरा ना उन्हाळ्यामध्ये मी आणूनच ठेवते, ताकामध्ये वगैरे सुद्धा घेत असते. आणि मग नंतर आज एक ग्रीन ज्यूस बनवलं ना त्याच्यामध्ये सुद्धा टाकून घेते. आता मस्त असा फ्लेवर येणार आहे बरं का, खूप सुंदर झालेलं होतं हे ज्यूस, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा त्याला मस्त असं पान हे करून लिंबू लावून मस्त गार्निश करते. स्वतःसाठी करायचं म्हणून काय झालं, थोडंसं डेकोरेट करणं तर बनत आहे, हो की नाही. तर उन्हाळ्यामध्ये प्लीज ताईंनो काळजी घ्या, अशा पद्धतीचे ड्रिंक बनवत चला, पीत चला, सेवन करत चला. बघा इतकं सुंदर लागतं ना की बस, म्हणजे तुम्हाला सांगू ना कशी टेस्ट लागते याची. आपण पाणीपुरीचं पाणी कसं बनवतो त्याच टाईप लागते, फक्त याच्यामध्ये हिरवी मिरची नाही आहे, सो तिखट नाही लागणार, आंबट गोड असं छान लागतं. तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. I hope आवडला असेल. Like, share, subscribe please. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.